सर दुपारी नसतील सर आज भेटण्यासाठी.
नाही, पण आज नागरिकांना भेटायची वेळ आहे ना.
आहे, पण अजित पवार सर येणार आहेत ते तिकडं उद्घाटनाला, त्यामुळं तिकडं नसताना सर.
मॅडम, आता हे काही ना काहीतरी येतच आहे. सरांची प्रॉपर भेट होत नाही आहे. त्या दिवशी आता दानवे साहेब आलते, त्यांच्यावर आलतात.
प्रॉपर म्हणजे?
नाही नाही, आम्ही त्यांना भेटायचा प्रयत्न करतोय. गेल्या अनेक महिन्यामध्ये अनेक इन्सिडेंटला सर व्हिजिटिंग आवर्समध्ये अवेलेबलच नसतात मोस्टली. आणि भेटलं तरी हा सांगतो म्हणतात, परत काहीच सांगत नाहीत त्याचं. ईमेल्स पाठवतात, त्याला रिप्लाय नाहीये. आता त्या दिवशी पण दानवे सरांवर आल्यावर मीटिंग झाली, त्याच्या पुढे काहीच नाही झालं.
आज तरी आज नाही होणार. हां.
मग आज व्हिजिटिंग आवर्समध्ये सर असायला पाहिजे होते ना.
तुम्हाला मी सांगितलं की का नसणार आहेत.
कारण हे तर सगळं म्हणजे व्ही आय पी मुवमेंट तर इथून पुढे असणारच आहे सगळी. आता इथे कुणी नगरसेवक पण नाही आहेत, ते प्रशासक आहेत, त्यांच्याकडे नाही सांगायचं आणि खाली कोणी काम करतच नाहीये. तिथे तक्रारी देऊन पण त्याची कोणी दखल घेतली जात नाहीये. सरळ मला अधिकारी सांगतात आहेत की
आजही सर नसणार आहे, सोमवारी तुम्ही करा फोन सर.
मॅडम, आता मी आता किती वेळा.